नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर काय गंभीर आरोप केलेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परळी तालुक्यातील बोदेगाव येथील एका कार्यक्रमात धनंजय मुंडेंनी भावनिक खंत व्यक्त केले. ज्या घटनेशी माझा कोणताही संबंध नव्हता त्या घटनेवरून सलग अडीचशे दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझी ट्रायल चालली. त्या अत्यंत कठीण काळात मी दोनदा मरता मरता वाचलो होतो. आज मी तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्यासाठी, तुमच्यामुळे उभा आहे, असं माजी मंत्री तसेच आमदार धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. धनंजय मुंडे यांच्या विधानावर करुणा मुंडे यांनी जोरदार टीका केली. करुणा मुंडे म्हणालेत की तू गुन्हा केला नसला तरी जे लोक गुन्हा करत होते त्यांना पाठबळ देणारं तुझं मंत्रीपद होतं. तुझ्या मंत्रिपदाच्या जोरावर वाल्मिक कराड सारखे गुंड लोक बीडमध्ये उड्या मारत आहे, अशा शब्दात करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप केले आणि निशाणाही साधला. वाल्मिक कराड कोणासाठी काम करत होता? तुझ्या मोठ्या मोठ्या कारखान्यामध्ये तो होता, जे बिझनेस आहे त्या सगळीकडे तो होता. एका घरामध्ये काम करणारा साधारण गुंड हा साधारण नव्हे तर तुझीच सावली होती तो. त्यांना मोठं करणारा तूच आणि तुझं मंत्रीपद होतं. बीडमध्ये आणि परळीमध्ये अजूनही खंडणी गोळा करणारे, जमीन हिसकवणारे, कलाकेंद्र, नकली दारू असे अनेक धंदे तुझे कार्यकर्ते करत आहेत. घरात काम करणाऱ्या वाल्मिक कराडची लायकी नव्हती, असा सवालही करुणा मुंडेंनी केलाय. आज परळीची अवस्था अवस्था काय आहे ती मी पाहिली. जे गुंड झाले त्यांचा दोष नाही, त्याची लायकी नव्हती, त्याची लायकीच नव्हती. वाल्मिक कराड वाल्मिक कराड सारख्या लोकांना हाताखाली धरून गुंडांची गँग तयार करण्यामागे सगळ्यात मोठा हात धनंजय मुंडे तुझाच होता, असा आरोपही मुंडेंनी केला. व्हाईट कॉलर व्हाईट कॉलर बनून मोठं भाषण देत आहेस, पण असं चालू देणार नाही. आता मी बाहेर, आता मी आहे, असाही इशारा त्यांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जरी तुझा हात नसेल तरी त्यांना पाठबळ देणारा तूच होतास. तुझ्या मंत्रिपदाच्या जोरावर हे लोक काम करत आहेत. आता परळीमध्ये नकली दारूमुळे अनेक महिला विधवा झाल्या आणि तू काय म्हणतोस की माझी चुकी नाही, सगळ्यात मोठी चुकी तुझीच आहे, असा घणाघाती आरोपही करुणा मुंडेंनी केलाय. तर मित्रांनो, तुमचं याविषयी मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.